जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरात रॅपिड ॲक्शन फोर्स व पोलिसांचा रूट मार्च. संगमनेर शहरात आज रविवारी रॅपिड ॲक्शन फोर्स व संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या वतीने आगामी सण उत्सव तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास दृढ करण्याच्या उद्देशाने रूट मार्च काढण्यात आला आहे. शहरातून पोलीस ठाणे ते बस स्टँड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मेन रोड, गौंडीपुरा, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक, चंद्रशेखर चौक, माळीवाडा पोलीस स्टेशन असा रूट मार्च करण्यात आला आहे. सदर रूट मार्च करिता रॅपिड ॲक्शन फोर्स नवी मुंबई प्लाटून समादेशक, एकशे दोन बटालियनचे assistant commander Priyanka Singh Parihar, police inspector Dattatray Mohite, police head constable Dudhane, Sangamner उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख व बटालियनचे बत्तीस जवान व शहर पोलीस स्टेशनचे पाच पोलीस अधिकारी व पंधरा पोलीस अंमलदार उपस्थित होते. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.